नमस्कार, आज आपण आहोत गांधी चौकामध्ये आणि गांधी चौकामध्ये सध्या आंदोलन करण्यात येत आहे. हिंदी अ, सक्ती हे शासनाने केलेलं आहे, त्याच्या विरोधात काही मनसे कार्यकर्ते आपण जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही सध्या आंदोलन करताय, हिंदी अ, सक्ती करताय, त्याच्याबद्दल अ, नेमकं तुम्हाला हिंदी का नको आहे?
कारण कसं आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा हे प्राधान्य असून त्याला केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्या, तर तरी सुद्धा पहिली ते पाचवी ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हिंदी का सक्ती? कारण की इतर राज्यामध्ये कर्नाटक असू दे, कुठल्याही इतर राज्य असू दे, त्या ठिकाणी का तिथं कोण सक्ती केली नाही, परंतु महाराष्ट्रातच का हिंदीची सक्ती? ह्या ठिकाणी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी त्या हिंदी भाषेला पहिली ते पाचवी पासून जे चालू केलेलं आहे त्या ठिकाणी विरोध केलेला आहे.
अ, हिंदी भाषा सक्ती करण्याच्या पाठीमागे नेमकं राजकारण काय? कुठं मराठी माणसाला पूर्ण संपवण्याचं राजकारण आहे काय?
त्या ठिकाणी जे सरकार आहे ती हिंदी भाषिकांचं भरपूर लागूनचारण करत आहे आणि त्यामुळे त्यांना हिंदी भाषा त्या ठिकाणी महाराष्ट्रावर लादवायची आहे. कारण कसं आहे, प्रवास बघायला गेलं तर अनेक आपण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा संदर्भात करत असताना अठ्ठेचाळीस खासदार आहेत, त्यातला एकही खासदार त्या ठिकाणी मराठी भाषासाठी दिल्लीमध्ये उपस्थित केला नाही प्रश्न. यामुळं या ठिकाणी दिसून येतंय की इथल्या जे हिंदी भाषिक आहेत त्यांचं लागूनचारण करण्याकरता ही हिंदी भाषा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिली ते चौथीमध्ये लादत आहे.
म्हणजे पहिली ते चौथी हिंदी आपल्याला नको आहे, सक्ती नको आहे.
नको आहे.
अ, इंग्लिश आहे,
इंग्रजी इंग्रजी भाषा ही पहिल्यापासून आलेली आहे, पण आता ही नवीन हिंदी भाषा ही सक्ती करत आहेत. लक्षात आलं काय? म्हणजे पहिल्यापासून इंग्रजी आहे, परंतु हिंदी भाषा नवीन जी आर काढून या ठिकाणी महाराष्ट्रावर केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं अंमलबजावणी करायला, याचा आमचा विरोध आहे.
म्हणजे बाय फोर्स जे हिंदी कुठेतरी बाबा सरकार लागतं यांच्यावर ते नको आहे. जर एखादा विद्यार्थी किंवा पालक हिंदी जर चूज करत असेल तर हिंदी जर शिकायची असेल त्याला,
नाही, कसं आहे, आपली महाराष्ट्रात मराठी भाषा आहे, प्रथमतः मराठी भाषेलाच हे करणार. कोण बी किती जर महाराष्ट्रात राहिला तर प्रथमतः मराठी भाषा ही प्राधान्य दिलीच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
म्हणजे मराठी भाषेत एकंदरीत सर्वांनी शिकावं.
होय, मराठी भाषा सर्व नागरिकांनी जे भारत महाराष्ट्रात राहतात त्या महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व मराठी भाषिकांनी आणि परप्रांतातून आलेल्याने मराठी भाषा शिकलीच पाहिजे या ठिकाणी महाराष्ट्रात राहतात.
नक्कीच मित्रांनो, मराठी भाषा ही शिकलीच पाहिजे. अं, मराठी भाषा ही कंपल्सरी सगळ्यांना आलीच पाहिजे. अं, आपण असं बघतोय की काही नेत्यांचे अं, उदाहरणार्थ जर घेतलं तर राज ठाकरेंची मुलं देखील इंग्लिश मीडियममधून शिकलेले आहेत.
इंग्लिश मीडियम शिकायचं माध्यम वेगळं आहे. इंग्लिश मीडियममध्ये त्यांनी मराठी भाषा किंवा मराठी ही सोडलेलं नाही आहे, पण मराठी भाषामध्ये हे मराठीला प्राधान्य द्या हे प्रथमतः आपलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे आहे. इंग्लिश जर इंग्रजीमध्ये जर किंवा इंग्लिश मध्ये शिकत असेल तरी मराठीतच बोलतात, त्या त्यामुळे मराठी भाषेला प्राधान्य द्या हे आमचं सक्तीच आहे.
मराठी भाषेला प्राधान्य द्यावं एकंदरीत. आणि एक वाक्य लिहिलेलं आहे तुम्ही, आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही, याचा नेमका अर्थ काय आहे?
कसं आहे माहिती आहे काय, आपण प्रथमतः हिंदू आहोत,
आणि हिंदी नाही.
म्हणजे हिंदी नाही म्हणजे आम्ही मराठी माणूस आजपर्यंत अटकेपार झेंडा मराठी मा मराठी मा- माणसानं वावलेला आहे, म्हणून पहिला आम्ही हिंदू आहोत आणि मराठी आहोत, याचं हे वाक्य.
प्रखर हिंदुत्वाची सुरुवात ही शिवछत्रपतींनी केलेली आहे. पूर्ण अटकेपार पूर्ण भारतभर जे हिंदुत्वाचे झंझावात ज्यांनी निर्माण केला ते शिवछत्रपती आहेत. त्यांची भाषा ही मराठी आहे. त्यामुळे मराठीची आम्ही मराठीचं मान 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 राखण्यासाठी आम्हाला मराठी भाषा सक्ती पाहिजे, हिंदी भाषा सक्ती नको आहे.
हिंदी भाषेत सक्ती नाही, पण हिंदू हिंदू आहोत पण हिंदी नाही याचा अर्थ काय?
हो, तेच हिंदू आहोत आम्ही, पण हिंदी नाही, आम्ही मराठी आहोत. शिवछत्रपतींचे मराठा आहोत आम्ही, आम्ही सर्व मराठी आहोत आणि शिवछत्रपतींची भाषा ही जोपासली गेली पाहिजे, ही आमची मागणी आहे प्रमुख मागणी.
नक्कीच मित्रांनो, बाय डेप्रेशन बाय डिप्रेशन केलेलं आहे याच्यात हिंदी आणि हिंदू. जे आम्ही हिंदू आहोत याचा अर्थ काय, आम्ही मराठी आहोत पण हिंदी नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
भाषेचं प्रभुत्व असावं, जगाशी जोडले जाण्यासाठी सर्व भाषांचं प्रभुत्व असावं. आम्हाला इंग्लिश भाषेला हिंदी भाषेला आमचा विरोध नाही.
या देशामध्ये ऑफिशियल लँग्वेज ॲक्ट आहे, एकोणीसशे त्रेसष्टचा कायदा आहे.
हिंदी भाषेला आमची फक्त सक्ती करण्यात यावी. आपल्या महाराष्ट्रात सध्या मराठीला दाबण्याचा प्रयत्न सगळीकडे चालू आहे.
त्या कायद्याप्रमाणे ऑफिशियल लँग्वेज ही हिंदी केंद्र शासनानं ठरवलेली आहे.
तो प्रयत्न कुठेतरी कमी व्हावा यासाठी आम्हाला वाटतं.
संसदेमध्ये याच्या याच्या संदर्भात एक कायदा देखील पारित करण्यात आला होता आणि आर्टिकल एकोणीस प्रमाणे राईट टू चूज लँग्वेज, प्रत्येकाला त्याची भाषा निवडायचा अधिकार हा दिलेला आहे.
मराठीला प्रथम प्राधान्य मराठीला दिलं गेलं पाहिजे, त्यानंतर इतर. आमचा दुसऱ्या भाषांना विरोध नाही आहे, फक्त आमची भाषा जोपासली गेली पाहिजे, हा आमचा उद्देश. शासनाच्या जी आर शासनाच्या जी आर प्रमाणे महाराष्ट्रात मराठीच व्हायला पाहिजे. सत्तेवर यांनी बसणार, यांनी जी आर काढणार, यांनी परत हिंदी भाषा काढणार.
अ, पण मराठी भाषा ही सर्वांना महाराष्ट्रात आली पाहिजे असं सक्ती हे नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते करत आहेत.
त्याच्यावर आमचा महाराष्ट्राचा एकच नवरत्न एकच आहे की राजसाहेबांनी सांगितलंय महाराष्ट्रात मराठीच व्हायला पाहिजे.
पाहत रहा इचलकरंजीहून प्रवीण हांडे, wireless marathi.
आता उत्तर प्रदेशात मराठी करा म्हणा त्यांना, का करत नाही मराठी?
धन्यवाद.